उधळलेला बैल कारची काच फोडून थेट आत घुसला, त्यानंतर काय झाले? देवतारी त्याला कोण मारी या सुवचनाचा प्रत्यय सामाजिक कार्यकर्ते तथा दामोदा तालुका शहादा येथील उपसरपंच डॉक्टर विजय चौधरी व कुटुंबातील सदस्यांनी अनुभवलाय. उधळलेला बैल कारची काच फोडून थेट आत घुसला, मात्र दैव बलवत्तर म्हणून कारमधील सहाही जण सही सलामत बचावलेत. या घटनेची सोशल मीडियातून तसेच संपूर्ण जिल्ह्यात चर्चा होत आहे. शहादा तालुक्यातील आदर्श गाव दामोदा येथील उपसरपंच डॉक्टर विजय चौधरी कुटुंब हे शहादा येथील विवाह समारंभातून परत येत असताना टुकी गावाजवळ टुकी बस थांब्याजवळ रस्त्याने गुरांचा कळप येत असल्याचे पाहून डॉक्टर चौधरी यांनी कडेला कार थांबविली. गुरांच्या कळपातील उधळलेल्या एका बैलाने पुढील बाजूने कारवर चढाई केली. क्षणार्धात बैल पुढील काच फोडत थेट आत घुसला. मात्र प्रसंगावधान राखत उपसरपंच डॉक्टर विजय चौधरी यांच्यासह कारमधील अन्य पाचही जण कारचे दरवाजे उघडून कार बाहेर निघाल्यामुळे थोडक्यात बचावलेत. या घटनेत उधळलेला बैल कार पुढील काच शिंगाने फोडून थेट कारमध्येच घुसला. बैलाचे शिर व शरीराचा अर्धा भाग कारमध्ये तर अर्धे धड व मागील दोन पाय कारच्या बाहेर अशी भयानक स्थिती होती. हे दृश्य पाहणाऱ्यांच्या अंगावर शहारे आणणारे होते. जखमी झालेल्या सदर बैलाला मोठ्या प्रयत्नाने बाहेर काढण्यात आले. Bureau report, Navapur Express News, Shahada.